नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीमध्ये जी आमच्या कोकणची मुलगी जी आहे अंकिता, ती फार चांगलीच खेळत आहे. वाईट कमेंट करणाऱ्यांनी फक्त माझं एवढंच सांगणं आहे की तिच्याबद्दल कोणीही वाईट बोलू नका, कारण की तुमची लायकी नाही तिच्याबद्दल वाईट बोलण्याची. ते फार चांगली खेळत आहे आणि ती फार मेहनत घेऊन तिथपर्यंत जी पोचली आहे ती स्वतःच्या यशावर तिथपर्यंत पोचली आहे. म्हणून वाईट कमेंट करणाऱ्या लोकांना माझं एवढं सांगणं आहे की तुम्ही कोणाला चांगलं नाही म्हणू शकत तर वाईटही नका म्हणू. आणि बिग बॉस मराठी हे मी एपिसोड नेहमीच बघत असतो आणि मला माहिती आहे त्यामध्ये कोण चांगलं खेळत आहे, कोण चांगलं खेळत नाही. ती ज ती जान्हवीसारखी नाही आहे, ती आर्यासारखी नाही आहे, ती ते निक्की तांबोळी तांबोळी कोण आहे ती तिच्यासारखी नाही आहे. अंकिता ही आपली एक खूप चांगला स्वाभाविक खेळ खेळती आहे. तिला नक्कीच संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांनी सपोर्ट करावा, माझं एवढं सांग सांगणं आहे. मी यूट्यूबला अंकिताच्या बहिणीचा एक व्हिडिओ बघितलेला होता, त्यामध्ये ती म्हणाली देखील की माझ्या ताईबद्दल खूप म्हणजे लोक वाईट कमेंट करतात म्हणून. वाईट कमेंट करणाऱ्यांना एवढीच गोष्ट लक्ष लक्षात ठेवा की तुमची लायकी नाही आहे कोणाला असं म्हणजे स्वतःहून काही बोलण्याची. तुम्ही स्वतः तर तुमच्या आयुष्यात काही करू नाही शकत, परंतु एक एक छान मुलगी म्हणून ते एक खूप चांगला आपला टास्क खेळती आहे, तर तिला तुम्ही सपोर्ट करण्याच्या ऐवजी वाईट कमेंट करून दुखवण्याचा प्रयत्न करतात. तिचे कुटुंबवाले तिच्याकडे व्हिडिओ बघतात, त्यांना वाईट वाटत असेल की नाही. तुमच्या घरी पण तुमच्या आई बहिणी असतील तर तुम्ही देखील हा विचार स्वतः करा की तुमच्या आईने आई बहिणीला जर कोणी काय असं म्हणलं तर तुम्हाला कसं वाटेल. एकदा दुसऱ्याच्या बाबतीत बोलताना विचार करा. हां, जर का ती स्त्री, ती मुलगी जर वाईट बोलली असती, वाईट वागली असती तर नक्कीच तिच्या विरोधात व्हिडिओ बनवा, परंतु एक एक छान सुसंस्कारी मुलगी तिच्याबद्दल वाईट कमेंट करणं हे मला अजिबात पटलेलं नाही आहे. बाकी ज्याचे ते विचार, परंतु अंकिताच्या बाबतीत असं बोलायला नाही पाहिजे तुम्ही लोकांनी. फक्त माझं एवढं सांगणं आहे, ती एक खूप चांगली मुलगी आहे, खूप स्वभाव छान खेळ खेळत आहे आणि आपल्या मेहनतीच्या कष्टाच्या जीवावर ते तिथपर्यंत पोहोचलेली आहे. तिला नक्कीच तुम्ही भरभरून लोकांनी सपोर्ट करायला हवा. आताचा पुरता माझं एवढंच सांगणं आहे. आवडल्यास लाईक, फॉलो, शेअर करा. धन्यवाद.